नमस्कार शैलेश दादा, तुम्ही आता सर्व प्रभागांमध्ये फिरत आहात, मतदारांच्या गाठीभेटी घेत आहात. एकूण तुम्हाला मतदारांच्या काय समस्या जाणवल्या, तसेच इथल्या प्रभागामध्ये काय समस्या आहे एकूण?
नमस्कार. सर्वोदयनगर अंबरनाथ नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 मागील 10 वर्षापासून, म्हणजे 2015ला निवडणुका झालेला, त्याच्यानंतर 2015 ते 20 हे 5 वर्ष नगर परिषद झाली. त्याच्यानंतर कोविडचं आलं किंवा OBC reservation असेल, याच्यामध्ये मधली 20 ते 25 ही 5 वर्षे वाया गेली आणि आता 2025ला अंबरनाथ नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीची घोषणा झालेली आहे. मी सर्वोदयनगर प्रभाग क्रमांक 5 सर्वोदयनगर बुवापाडा यातून शिवसेनेचा अधिकृत उमेदवार म्हणून OBC जेंट्समधून मी निवडणूक लढवते. माझ्या बाजूलाच किरण प्रमोद कुमारजी चोबेत या प्रभाग क्रमांक 5 ब मधून शिवसेनेच्या महिला उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत आणि पूर्ण अंबरनाथ नगर परिषदसाठी मनीषा वायकर मॅडम या शिवसेनेच्या अधिकृत नगराध्यक्ष उमेदवार आहेत. तर सर्वप्रथम मी मतदारांना आवाहन करेन की येत्या निवडणुकीत 2 डिसेंबरला प्रभाग क्रमांक 5मधील मी स्वतः उमेदवार, प्रभाग क्रमांक 5मधील चोबेजी मॅडम आणि वायकर मॅडम, तसेच आमचे जे शिवसेनेचे जे सर्व उमेदवार असतील सगळ्यांना धनुष्यबाणासमोरील बटन दाबून खूप मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावं. सुरुवात तुम्ही प्रभागाची समस्यापासून केली. 2018पासून मी या प्रभागात काम करतोय. म्हणजे अशी अक्षरशः अवस्था होती की लोकांना प्यायला पाणी नव्हतं, म्हणजे पाण्याची लाईन देखील नव्हती, रस्ते नव्हते, लाईट नव्हते, गार्डन नव्हते. मी जर कामाची सुरुवात केली तर मला वाटतं आपला हा इंटरव्ह्यू एक 5, 10, 15 मिनिटाचा असेल, तर एक तास जर मी बोललो तरी ते संपणार नाही. आज सर्वोदयनगर चौकातला जो रस्ता आहे, सर्वोदयनगर चौक ते शिवमंदिर तलाव, हा डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही 14 कोटीचा रस्ता बनवलेला आहे, कॉन्क्रिटीकरण केलेले आहे. तुम्ही बाहेरच्या लोकांच्या, नागरिकांच्या प्रतिक्रिया घ्या का 8 वर्षापूर्वी याची काय अवस्था होती, म्हणजे लोक अक्षरशः चिखलातून जात होती. आज तो रस्ता मी पूर्ण केलेला आहे. पिण्याचं पाण्याची जी सुविधा आहे, तर ज्यावेळेस इथं पिण्याच्या पाण्याची लाईन टाकायची वेळ आली महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्यामार्फत, त्यावेळेस बदलापूरवाल्यांनी विरोध केला का अंबरनाथवाल्यांना आम्ही आमच्या हद्दीतून पिण्याच्या पाण्याची लाईन टाकून देणार नाही. मग त्यावेळेस MGPचे अधिकारी माझ्याकडे आले, आम्ही त्या जागेचा सर्वे केला आणि माझ्या स्वतःच्या सातबाराच्या जागेतून आम्ही 5 ते 6 वर्षापूर्वी पिण्याच्या पाण्याची लाईन टाकून दिलेली आहे. त्यामुळे आज जे सर्वोदयनगर चिखलोली परिसरात 100% नाही, लेकिन 60 ते 70% देखील जे पाणी, पिण्याचं पाणी मिळते ते शैलेश भोईरने प्रयत्न केले म्हणून आज त्यांना पिण्याचं पाणी येते. अशा खूप काही गोष्टी आहेत का ज्यामुळे आम्ही लोकांना विश्वास व्यक्त करू किंवा लोकांना सांगू शकतो का बा तुम्ही शिवसेनेला मतदान करा, शैलेश भोईरला मतदान करा.
बरं, तुमचं पुढचं विजन काय असणार आहे किंवा कुठले मुद्दे घेऊन आज तुम्ही मतदारांसमोर जात आहात?
मॅडम, हा माझा कार्य अहवाल आहे, तुम्ही दाखवू शकता. या कार्य अहवालामध्ये जो हा पहिला पेज आहे, या पेजवर काय लिहिलं आहे, तुम्ही दाखवू शकता. याच्यात सर्वोदयनगर चिखलोली परिसरात झालेल्या विकास कामांची यादी, एकूण निधी 45 कोटी 45 लाख रुपये. मला सांगायला अभिमान वाटेल की मी कोणतंही नगरसेवक पद नसताना महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री आणि लाडक्या बहिणींचे भाऊ एकनाथजी शिंदेसाहेब, कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार असतील बालाजी किणीकर साहेब आणि आमचे शहर प्रमुख अरविंदजी वायकर यांचा जो माझ्यावर विश्वास आहे, या विश्वासाच्या जोरावर मी माझ्या परिसरामध्ये 45 कोटी रुपयाची कामं, म्हणजे 5 ते 10 कोटीची कामं कधी चालू आहेत, पण 30 कोटीची कामं पूर्ण झाली आहेत. त्याच्यामध्ये मुख्य रस्ता असेल कॉन्क्रिटीकरणाचा, गार्डन असेल, शिवमंदिर तलाव सुशोभीकरण असेल, त्याच्यासाठी 10 कोटी रुपये निधी आणलेला आहे. फायर स्टेशन असेल, फायर स्टेशन आपण 3.5 कोटीचा बनवतोय. मियावाकी गार्डन असेल, तो पूर्ण व्हायला आला आहे, काहीतरी 80% काम पूर्ण झाले, तो 3 कोटी रुपये निधी आहे. स्मशानभूमी, हिंदू स्मशानभूमीसाठी आम्ही 11 कोटीचा प्रस्ताव पाठवलेला, त्यातले 5 कोटी रुपये निधी देखील आलेला आहे. अजून कॉन्क्रीटचे रस्ते असतील, म्हणजे अशी आम्ही एवढी कामं केली आहेत, तर आमचा नागरिकांवर पूर्णपणे विश्वास आहे. ही कामं बघून नागरिक आम्हाला 100% मतदान करणार. आणि आम्ही आमचं विजन तुम्हाला याच्यात विजन पण दाखवतो. हा जो सेकंड पेज आहे, या सेकंड पेजमध्ये सर्वोदयनगर चिखलोली परिसरातील सगळे रस्ते कॉन्क्रिटीकरणासाठी नगरपालिकेची पूर्ण प्रोसेस होऊन अंतिम प्रशासकीय मंजुरीसाठी आम्ही कलेक्टर ऑफिसला पाठवले. मला सांगायला परत एकदा अभिमान वाटेल का अंबरनाथ नगर परिषदेत मला वाटत नाही एकही नगरसेवक जो असा असेल का ज्याची 36.50 एक कोटी रुपयाची कामं अंतिम प्रशासकीय मंजुरीसाठी कलेक्टर ऑफिसला असेल. त्याच्यामध्ये सर्वे क्रमांक 133 आरक्षण, इथे 7 कोटी रुपयाचं गार्डन तयार करणे, जो घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प आहे तिकडच्या जाणाऱ्या रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण करणे, माऊली सदन बंगला ते महालक्ष्मी पॅराडाईज याचं कॉन्क्रिटीकरण करणे, सृष्टी हिलमधील रस्ते असतील, सर्वोदय फेज 2मधील रस्ता असेल, ऑर्चिड स्क्वेअरमध्ये रस्ता असेल, शबरी हाईट असेल, तिकडे महालक्ष्मी पॅराडाईज, म्हणजे सोसायटी जो आमचा प्रभाग क्रमांक 5 आहे त्या सर्वोदयनगरमध्ये जेवढे सगळे रस्ते आहेत त्यांचे कॉन्क्रिटीकरणाचा प्रस्ताव मी अंतिम मंजुरीसाठी कलेक्टर ऑफिसला पाठवलेला आहे. आता हे आमचं आम्ही केलेली काम आहे. आता तुम्ही विजनचं सांगितलं, तर ह्या परिसरामध्ये आम्ही काम करत असताना आम्ही एक वेगळंच हा परिसर एक विजन घेऊन आम्ही काम करतो. याच्यामध्ये पहिलं आमचं मेन मुख्य उद्दिष्ट काय आहे का आज जे आमचे विरोधक आहेत जे डम्पिंगवरून नागरिकांची दिशाभूल करतात. डम्पिंग हा 4 ते 5 वर्षापूर्वी आलेला होता आणि त्याच्यानंतर इथल्या विरोधकांनी खूप आंदोलन वगैरे केली, पण त्यांना कोणाला यश आलेलं नाही. आणि आता ते आमच्या मतदार राजांची दिशाभूल करतात का डम्पिंग आम्ही चालवणार, डम्पिंग आम्ही हटवणार. त्यांना ही गोष्ट लक्षात येत नाही की खासदार श्रीकांतजी शिंदे यांच्या माध्यमातून आपण 140 कोटी रुपयाचा निधी आणलेला आहे. तो घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प जो अंबरनाथ, बदलापूर आणि उल्हासनगर, त्यात अंबरनाथ बदलापूर यांचा संयुक्तपणे घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प आहे आणि तो प्रोजेक्ट एवढा मोठा आहे का त्यांना रोज 800 ते 1000 कोटी 1000 टन हा कचरा पाहिजे. जर तो त्यांना नाही मिळाला तर ते दुसऱ्या महानगरपालिकेचा कचरा घेणार आहेत. त्यामुळे सध्या तरी हा प्रकल्प अंबरनाथ आणि बदलापूरचाच आहे. त्याचं देखील बदलापूरच्या सर्वे नंबर 188मध्ये काम चालू आहे. फक्त थोडा प्रॉब्लेम असा झाला का त्यांना अतिरिक्त जागेची त्यांनी मागणी केली आणि ती मागणी करत असताना एक डोंगर होतं, ते डोंगर त्यांनी फोडायला लावले, तर त्याच्यामुळे 6 महिने 8 महिने ते उशिरा झाले. येत्या पुढच्या 6 महिने ते वर्षभरात चिखलोली सर्वोदयनगरचा डम्पिंग बंद होऊन तो पूर्णपणे जो बदलापूर हद्दीमध्ये जो घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प झाला तिथे 100% शिफ्ट होणार आहे.
बरं, आता तुम्ही हा निधी सांगितलेला आहे, हा साधारणतः सर्वोदय नगरच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात वापरला गेला आहे, पण बुवापाड्यामधल्या प्रभागाच्या ह्याची काय अवस्था आहे?
ते देखील सांगतो. मी पहिल्यांदा ज्यावेळेस प्रचाराला गेलो बुवापाडामध्ये 2015ला अशी रचना होती का 2015ला बुवापाडा प्रभाग क्रमांक 7, जिथे मी सर्वोदयनगर आणि बुवापाडा तिथे काँग्रेसची नगरसेविका होती आणि त्याच्याच बाजूला लागून 8 नंबर का जिथे देखील काँग्रेसचाच नगरसेवक होता आणि जे नगरसेवक होते त्यांनी काही कामं केली नाही म्हणून मला चान्स मिळाली, त्यामुळे मी एवढी कामं करू शकलो. पण मागील 1-1.5 महिन्यापासून ज्यावेळेस मी बुवापाडामध्ये प्रचाराला गेलो त्यावेळेस मी पहिल्यांदा तिथल्या नागरिकांची माफी मागितली का बोललो मला माफ करा याच्यासाठी का मी 6 महिन्यापूर्वी जर आधी त्या बुवापाडा परिसरात गेलो असतो तर त्यांचे एकदम मूलभूत जे आपण नगरसेवकचं इलेक्शन लढतोय, नळ गटर रस्त्याची सेवा करणार, इथून ते सुरुवात होते. त्यांचे मूलभूत मुद्दे काय आहेत, फक्त त्यांना थोडीशी एक 2 ते 3 फुटाची घराची पायवाट आहे, त्यांचा गटरचा विषय आहे, त्यांची पायवाट आहे आणि नळ आणि थोडा लाईट, तर या मूलभूत गोष्टी आहेत. तर मी ज्यावेळेस आता मी प्रचाराला फिरतोय तर तिथल्या नगरसेवकांनी या मागच्या 10 वर्षात मला वाटतं 10-20% देखील काम केलं नाही. त्यांनी त्यांचा नगरसेवकाचा निधी कुठे वापरला काही आयडिया नाही, कारण मी नगरसेवक नसताना देखील मी 40 ते 45 कोटीचा निधी आणलेला आहे. तर त्यावेळेस ते तर 5 वर्ष सत्तेत होते, 2015 ते 2020, पुढची 5 वर्ष तर अशीच होऊन, पण त्याच्यानंतर देखील ते काहीच करू शकले नाही. तर मी त्या नागरिकांना विश्वास दिलेला आहे का तुम्ही आत्तापर्यंत तुमच्या परिसरातला नगरसेवक तुम्ही निवडून दिलेला आहे. आता प्रभाग क्रमांक 5 अ आणि ब आहे, त्याच्यात सर्वोदयनगर देखील आणि बुवापाडा देखील आहे. तर माझ्याबरोबर प्रभाग क्रमांक 5मधून चोबे मॅडम आहेत, प्रभाग क्रमांक 5मधून मी आहे आणि त्यांनी एक पूर्णपणे विश्वास दिला आहे का सर्वोदयनगरचा विकास त्या लोकांनी पाहिलेलं. मला अजून एक चांगला अभिमान वाटतोय का ज्यावेळेस मी त्या बुवापाडामध्ये जातो त्यावेळेस लोक असं मला अभिमान वाटतं, दादा आपको कोण नाही पहचानता है. तर मी उलटा त्यांना प्रश्न विचारतोय, कशामुळे तुम्ही ओळखता? तर त्यांचं म्हणणं कसं असतं की दादा आपको वहाँ पे जो गार्डन है वो गार्डन में हम लोग बैठने आते, वो आपके यहाँ पे जो तालाब है वो तालाब के उधर हम लोग बैठने आते, आपने जो वहाँ पे क्रिकेट का ग्राउंड बनाया है तो हम लोग वहाँ पे खेलने आते. कारण बुवापाड्यात त्या काहीच सुविधा नाही.
तर त्या लोकांना मी आश्वासन नाही दिलं, त्यांना 100% हमी दिलेली का तुम्ही मला एक वेळ चान्स द्या. एका वर्षातच त्याचं नळ, गटर, रस्ता या सुविधा त्यांना मी पूर्णपणे पुरवल्याशिवाय राहणार नाही असं त्यांना मी शब्द दिलेला आहे. कारण काय आलं आहे, सर्वोदयनगर चिखलोली जो परिसर आहे हा 2013पासून डेव्हलप होत आलेला आणि थोडंफार विचार तर प्लॅनिंग सिटी म्हणजे DP रस्ते, सगळे पाण्याची टाकी घेतली आपण 20 लाख लिटरची, जो पाण्याचा प्रॉब्लेम येतो. मी सर्वोदय चौकामध्ये बूस्टर पंप लावलेला आहे. आमच्याकडे ऑर्चिड स्क्वेअर सोसायटी असेल, सृष्टी हिल असेल किंवा सत्यम ऑलेंडर, अशा 2-4 ज्या सोसायटी आहेत त्यांना पाण्याचं पाणी होतं परंतु पाण्याचं प्रेशर नव्हतं, त्यामुळे पाणी पोचत नव्हतं, तर आम्ही बूस्टर पंप लावलेले आहे. तर अशाच काही ज्या गोष्टी आहेत त्या देखील मी बुवापाड्यात करणार आहे आणि 100% सांगितलं आम्ही. आणि सर्वोदयनगर प्लॅनिंग सिटी असल्यामुळे कसं आलं, इकडे काही रिझर्वेशन लँड होत्या, चांगले DP रस्ते होते. बुवापाड्याचा थोडा प्रॉब्लेम असा आहे का बुवापाडा जो जी वस्ती किंवा जो परिसर आहे तो जास्त करून एका खाजगी जागेवर वसलेला आहे, तर तिथे नगरपालिकेच्या आरक्षित असे काही नाही. पण आम्ही 100% प्रयत्न करत, त्याच्या बॅक साईडला फॉरेस्टची जागा आहे, काही गुरचरण आहे, त्यामुळे जे आम्ही प्ले ग्राउंड बोलतोय, खेळा याचं पाण्याची सुविधा असेल, गार्डन असेल आणि छट पूजा, तिथे बॅक साईडला 2 खदान आहेत, त्या खदानमध्ये खूप कचरा, आम्ही कालच प्रचाराला गेलो, खूप कचरा वगैरे पसरलेला आहे. तर त्या लोकांना मी हे देखील आश्वासित केले की मागील 15-20 वर्षापासून तुम्ही छट पूजेसाठी इथे येता आमच्या फॉरेस्ट नाक्यावर, तर पुढच्या भविष्यकाळात तिथल्या नागरिकांनी, तिथल्या महिलांनी तिथेच छट पूजा केली पाहिजे, यासाठी देखील मी नियोजन करणार आहे. मी सर्वोदयनगर बुवापाडा प्रभागातील सर्व माझ्या मतदार बंधू भगिनी यांना विनंती करेन की मागील 8 वर्षापासून तुम्ही सर्वोदयनगर कसा होता तुम्ही पाहिलेलं आहे. आज या परिसरामध्ये मी काम करत असताना एक विकासाचं विजन घेऊन मी काम करतोय आणि ही जी मी निवडणूक आहे, मी कोणाच्या विरोधात ही निवडणूक लढत नसून मी सर्वोदयनगर चिखलोली परिसराच्या बुवापाडाच्या विकासासाठी निवडणूक लढत आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. मी आज विजन काय आहे, मी कामं काय केले त्या परिसरातील प्रत्येक नागरिकाला आणि मतदार राजाला माहिती आहे. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करतो की येत्या 2 डिसेंबरला जे अंबरनाथ नगर परिषदेचं निवडणूक आहे त्यात सर्वोदयनगर बुवापाडा प्रभागातून मी स्वतः शैलेश भोईर प्रभाग क्रमांक 5 अ मधून आणि प्रभाग क्रमांक 5 ब मधून किरणजी चोबे मॅडम आहेत आणि थेट नगराध्यक्षासाठी आमच्या ज्या मनीषाताई वाळेकर मॅडम आहेत या तिघांच्या नावासमोरील धनुष्यबाणाचं बटन दाबून आम्हाला खूप मोठ्या मताधिक्याने विजयी करा ही आपणास विनंती करतो.